तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला बघू शकता तुम्ही, इतका छान आपला थंडीचा असा नाश्ता तयार झालेला आहे. तर बघा, हा आहे गाजरचा हलवा. तर चला गाजरचा हलवा बनवूया आपण. खूप साधा आणि सोपा आहे आणि खूप छान होतो. तर तुम्ही एक वेळेस बनवला ना तर तुम्ही नेहमी थंडीचं हे बनवता जोपर्यंत गाजर आहे तोपर्यंत. तर चला मी याला गाजरला ना स्वच्छ धुवून घेतलेलं होतं पहिले. स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर मी त्याला ना थोडा वेळ पाण्यात ठेवले, कारण त्याचे बूड काढून घेतले आणि थोडेसे टोक पण काढले आणि मग पाण्यात ठेवले थोडा वेळ, कारण पाण्यात ठेवल्यानं ना त्याची थोडी थोडी जी माती होती ती माती पूर्णपणे निघून जाईल ह्या प्रमाणामध्ये मी ठेवून दिलं होतं. नंतर धुवून पुसून घेतले आणि बघू शकता तुम्ही ह्या प्रमाणामध्ये मी खिसत आहे. तुमच्याकडे ह्याच्या कमी जर बारीक असेल खिसणी तर तीही खिसू शकता तुम्ही. आणि खिसता खिसता मी मधली जी मांजर होती जरा निब्बर दिसत होती मला, मी ती काढून टाकली होती. तर प्रत्येक यामधली थोडी थोडी काढली मी आणि कवळे जे होते त्यामधली राहू दिली. तर चला मी साहित्य काढून घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे बदाम, इथं घेतलेलं आहे मनुके, काजू आणि इथं दोन्ही इलायची घेतल्या होत्या सोलून. इथं घेतली साखर आणि इथं घेतलेलं आहे दूध. तर तुम्ही बघू शकता मोठ्या वाटीने पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे मी. तर चला हे मस्त मी आता त्यामध्ये ना तूप टाकून घेतलेलं आहे. तर हे म्हशीचं तूप आहे, तर तूप टाकून घेतलेलं आहे मी चांगलं एक छोट्या वाटीने चोट वाटीभर तूप टाकून घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये ना आपल्याला मनुके भाजून घ्यायचे, तर छानपैकी ना असे खरगोश तळून घ्यायचे, तर म्हणजे ते आंबूसपणा पण येत नाही आणि असे कसं आंबट आंबट लागतात खूपच. तर तो आंबटपणा पूर्णपैकी व्यवस्थित निघून जातो. आणि आपले जे मनुके आहेत ना यामध्ये इतके छान लागतात ना, खूप छान लागतात. तुम्ही मी तर थोडे टाकले, तुम्ही जास्त टाकता. एवढे एकदा जर बनवले ना तुम्ही तर तुम्ही नेहमी बनवता आणि एवढा छान उपमा होतो, हो खूप छान उपमा होतो. तर चला मी फक्त तेवढंच घेतलेलं आहे, फक्त मनुके तळून घ्यायचे, काजू बदाम तळायची नाही. तर तुम्ही बघू शकता मी याला हलवून घेतलं, गाजर त्यामध्ये टाकून घेतले, हलवून घेतलं आणि बघा हलता हलता त्याला ब पाणी सुटत आहे, तुम्ही बघू शकता. तर नंतर याला छानपैकी हलवून घेतलं, नंतर टाकलं दूध यामध्ये आणि नंतर इलायची टाकली आणि दोन मी काजूचे ना दोन दोन खाप करून घेतलेले ते काजूची बदामाची, तर चला तेही टाकून घेतलेले आहे. आणि हे तळलेले मनुके आहेत. तर चला आपल्याला याला ना छानपैकी एक जीव करून घ्यायचा. तर बघू शकता तुम्ही हे शिजणंही चालू आहे. आणि बघा आता यामध्ये आपल्याला ना साखर घालून घ्यायची. तर चला ही गोड साखर आहे, जास्त अशी पानचट साखर नाही आहे, कारण तुम्ही साखरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर कारण खूप जणांना ना कमी साखर लागते, खूप जणांना जास्त लागते, तर तुम्ही जास्त प्रमाण वाढू शकता थोडं साखरचं, किंवा कमी करायचं असेल कमीही करू शकता. तर चला याला छानपैकी आपण हलवून घेऊया. आणि बघू शकता तुम्ही यामध्ये ना खूप छान साखर आणि जे आपण सगळं साहित्य टाकलेलं आहे खूप छान असा खमंग वास येत आहे.
आणि इलायचीमुळं ना आणखीन छान वास येतोय. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपला हलवा तयार होत आहे आणि मस्त असा वास येत आहे खमंग. तर चला तुम्ही नक्की बनवा, कारण हे डोळ्यासाठी, मुलांच्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. आणि हे ना एक वर्षाची वर्षालाच भेटतात, मधी पण भेटतात, पण त्याला एवढी टेस्ट नसती जेवढी वर्षाच्या गाजरला टेस्ट असते तेवढी. आणि थंडीचे दिवस म्हटल्यावर पौष्टिक काहीतरी पाहिजेतच. तर तुम्ही नक्कीच करून खा आणि कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही कोणकोणत्या भागातून माझं रेसिपी बघतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. ताई दादा नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला आपला हलवा तयार झालेला आहे. त्यामधलं पूर्णपैकी पाणी न आटून गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता असा खमंग वास येत आहे आणि गरमागरम आपला उपमा असा थंडीमध्ये तयार झालेला आहे. तर चला तुम्हीही करून बघा, बघा किती छान झालेला आहे आणि किती मस्त दिसतोय. तर चला माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर चला माझा उपमा कसा वाटला मला नक्की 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 प्लीज कमेंट करून सांगा. तर चला परत मी असंच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन येणार आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी आपला उपमा तयार झालेला आहे. तर बघा मी तुम्हाला जवळून दाखवत आहे. तर बघू शकता तुम्ही आपला उपमा इतका छान असा तयार झालेला आहे ना. आणि यामधले जे गाजर आहे ते मस्त बारीक असे मस्त शिजून झालेले आहेत. तर चला कसा वाटला?